अठरा जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये धुळ्यातील कापडणे ग्रामपंचायत या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी एकूण सतरा सदस्य निवडून सरपंच पदासाठी आदिवासी आरक्षण निघाल्यानं सोनीबाई भील यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती. मात्र साडेतीन वर्षांचा कार्यकाळ पार पडल्यानंतर सोनीबाई भील मनमानी कारभार करत असल्याचा ठपका ठेवत सोळा सदस्यांनी एकमतानं अविश्वास ठराव मंजूर करत त्यांना अपात्र सिद्ध केलं. दरम्यान या सरपंच पदासाठी नुकत्याच पार पडलेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अक्काबाई भील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. एका झोपडीत राहणाऱ्या सर्वसामान्य महिलेला आमदार कुणाल पाटील आणि सदस्यांनी थेट सरपंच केल्यानं नवनियुक्त सरपंच सोनीबाई भील आणि सदस्यांनी कुणाल पाटील यांचे यावेळी आभार मानलेत.
आठ दोन हजार चोवीस रोजी कापडणे गावाच्या सरपंचपदी अक्काबाई चिंदा भील यांची बिनविरोध निवड निवड झालेली आहे. चार तारखेला चार जुलै रोजी अविश्वास ठराव पारित करून सोनीबाई गंगा गंगाराम भील यांच्यावर अविश्वास ठराव पारित झालेला होता. त्यामुळे ही जागा रिक्त झालेली होती आणि त्या दिवसापासून कापडणे गावाचे प्रभारी कामकाज हे हरीश सुभाष पाटील हे पाहत होते. त्यानंतर बावीस ऑगस्ट रोजी सरपंच निवडणुकीची तारीख लागल्यानंतर स सोनी अक्काबाई चिंदा भील यांचा एकमेव अर्ज आजच्या दिवशी दाखल झाल्यामुळे अक्काबाई चिंदा भील ह्या बिनविरोध निवडून आल्या आणि या कापडणे ग्रामपंचायतीवर पुनश्च एकदा जव्हार गटाचाच म्हणजे आदरणीय पाणीदार आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांचे वर्चस्व सिद्ध झालेले आहे. आणि बिनविरोध निवडणुकीसाठी कापडणे गावाचे गटनेते आदरणीय भगवानजी विनायक पाटील यांचंही मार्गदर्शन लाभलं होतं.
तीन वरीस मा काही वय नाही, पण आता मला भेट येले बारा तेरा महिना ते मी आता करी काढसू, जे होईल तिथलं मना काय जेवढं होईना तेवढं करसू. बटास आभारी.
दरम्यान या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून मंडल अधिकारी कल्याणी पाटील, ग्रामविकास अधिकारी मेघा भामरे यांनी काम पाहिलं. यावेळी सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याचं देखील बघायला मिळालं. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, कापडणे.